अकोल्यात बँकेच्या एका उच्च अधिकाऱ्याचा अश्लील व्हिडिओ काढून दोघांनी फसवणूक केल्याची घटना नुकतीच समोर आली आहे. अकोल्यातील खदान पोलीस स्टेशन हद्दीत हा प्रकार घडला आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणात दोघांना अटक केली आहे. एकंदरीत काही दिवसांपूर्वी एका बँकेच्या उच्च अधिकाऱ्याची एका ॲपच्या माध्यमातून अकोल्याच्या खदान पोलीस स्टेशन हद्दीत दोघांची ओळख झाली. दरम्यान या ॲपच्या माध्यमातून या दोघांशी व्हॉट्सअपवर चॅटिंगची सुरुवात केली. याच दरम्यान एका दिवशी या दोघांनीही खदान पोलीस स्टेशन हद्दीतील हिंगणा रोडवरील मोरणा नदीच्या काठावर या उच्च अधिकाऱ्याला बोलावले आणि त्या ठिकाणी या बँकेच्या अधिकाऱ्याला सेक्स उत्तेजित करणारे इंजेक्शन दिले, तर काही इंजेक्शन आरोपीने स्वतःला लावून घेतले.
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये ची घटना आहे. एक बँक अधिकारी आहे. त्या बँक अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली की एक ॲप आहे, वल्ला गे ॲप, त्या सोशल मीडियाच्या त्या ॲपच्याद्वारे यांनी एका व्यक्तीसोबत चॅटिंग केली. त्या चॅटिंगमध्ये त्या आरोपीने त्याला हिंगणा फाटा या ठिकाणी बोलावलं आणि बोलवून त्या ठिकाणी आपण सेक्स करू अशा पद्धतीचं त्यांना हे केल्यानंतर ते एका ठिकाणी गेले. नदीकाठी गेल्यानंतर त्यांनी त्याचे तीन मित्र बोलावले. त्या तीन मित्राच्या माध्यमातून तिथं त्या बँक अधिकाऱ्याचं अश्लील चित्रीकरण केलं आणि त्या चित्रीकरणाच्या माध्यमातून मग त्याला एक्स्टॉर्शन करणं, खंडणी मागणं सुरू केलं किंवा तुझे असे असे आमच्याकडे व्हिडिओज आहेत, नाहीतर आम्ही ते पब्लिश करू. त्याच्याकडून जवळपास ऐंशी हजार रुपये त्यांनी खंडणी उकळलेली आहे. जबरीने त्याचे मोबाईल हिसकावणं, त्याला त्याला मारहाण करणं, त्याचं अश्लील चित्रीकरण करणं, अशा पद्धतीचे हे सर्व कृत्य केल्यामुळं आम्ही हा गुन्हा बँक अधिकाऱ्याच्या फिर्यादीवरून दाखल केलेला आहे. त्याच्यामधले जे दोन आरोपी आहेत ते आम्ही दोन आरोपीसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये अटक केलेले आहे. तो मोबाईल जो आहे ज्यामध्ये चित्रीकरण होतं ते सुद्धा आम्ही जप्त केलेला आहे आणि आमची पुढील तपास सुरू आहे.